नमस्कार. आपल्याला जे दैनंदिन भेडसावणाऱ्या समस्या आहेत त्यापैकी महत्त्वाची समस्या आहे आणि ती म्हणजे पैशाविषयी. आम्ही पैसा तर खूप कमवतो पण पैसा पुरत नाही किंवा पैसा येत नाही, व्यवसाय वाढत नाही, नोकरीमध्ये प्रगती होत नाही आणि त्यामुळे आम्हाला सतत पैशाची चिंता असते आणि त्यामुळे आम्ही आमचे खूप स्वप्न जे आहेत ते पूर्ण करू शकत नाही. अशा अनेक गोष्टी विचारल्या जातात कमेंटमधून आणि मला खरंच असं वाटतं की पैसा हा प्रत्येकाने मिळवावा आणि भरपूर मिळवावा, भरपूर कमवावा आणि यासाठी आपण जी मेहनत करतो त्या मेहनतीला जर समजा काही उपायांची जोड मिळाली तर त्याच्या माध्यमातून आपला पैसा हा वाढणार आहे. मेहनत तर करायची आहेच आपल्याला, विदाऊट मेहनत तर पैसा मिळणार नाही आहे, पण अशा काही गोष्टी आहेत, असे काही उपाय आहेत, असं काही आपण देवाला किंवा युनिव्हर्सला सांगितलं जातं आपल्याकडून की ज्याच्या माध्यमातून आपला पैसा जो आहे तो आपल्याला मिळणार आहे आणि मिळालेला पैसा टिकणार आहे आणि तो वाढणार देखील आहे. आपल्या शरीरामध्ये जे काही सप्तचक्र आहे, ह्या सप्तचक्रांमध्ये मूलाधार चक्र जे आहे ते प्रथम चक्र मानलं जातं. मूलाधार चक्र जे आहे ते पृथ्वी तत्वाचं चक्र आहे. ज्यांचा सप्तचक्रांविषयी अभ्यास आहे त्यांना माहिती असेल की मूलाधार चक्राचं ध्यान केल्यानंतर आपल्याला स्थिरता प्राप्त होते आणि एवढंच नाही, आपली संपत्ती जी आहे ती देखील वाढत असते. कारण की आपण जेव्हा स्थिर असतो, जेव्हा आपण फर्म असतो, तेव्हा आपण पैसा कमवण्याचा विचार करतो, पैसा आपल्याकडे येत असतो. म्हणून आपण असं म्हणतो ना की व्यवसायामध्ये स्थिर सावर झाला किंवा सेटल झाला की त्याला पैसा मिळणार आहे, कामावरती सेटल झाला की त्याला पैसा पगार व्यवस्थित मिळतो. हेच कारण आहे आपल्याला सर्वात अगोदर मूलाधार चक्राच्या माध्यमातून स्थिर व्हायचं आहे. तर मूलाधार चक्र आणि त्याची एक मुद्रा आज आपण करणार आहोत. मूलाधार चक्र जे आहे ते आपल्या माकड हाडाच्या सगळ्यात खाली आहे. त्या ठिकाणी आपल्याला लाल रंगाचं एक फूल इमॅजिन करायचं असतं. मूलाधार चक्राविषयी आपण अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकता. डॉक्टर नचिकेत दीक्षित मूलाधार चक्र एवढं जरी टाईप केलं तरी देखील आपले अनेक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर माकड हाडाजवळ आपल्याला मूलाधार चक्र इमॅजिन करायचं आहे. लाल रंगाचं फूल घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरतं असं इमॅजिन करायचं आहे आणि पृथ्वी मुद्रा करायची आहे. पृथ्वी मुद्रा करताना हे आपले हात आणि आपली अनामिका जी आहे ती अशा प्रकारे अंगठ्याला जोडून घ्यायची आहे. हात असा ठेवायचा आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि दीर्घ श्वास घेऊन मूलाधार चक्राचा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. दीर्घ श्वास, लम लम लम.
कमीत कमी 3 वेळा आणि जास्तीत जास्त कितीही वेळा तुम्ही मंत्र म्हणू शकता. तुमचं मन स्टेबल होईल, मूलाधार चक्र जे आहे ते ॲक्टिव्ह होईल. आणि आत्ता तुम्ही डोळे उघडून प्रार्थना करायची आहे या युनिव्हर्सला, आपल्या मूलाधार चक्राला सांगायचं आहे, माझ्याकडे मुबलक पैसा आहे, माझा पगार हा महिन्याला 2 लाख रुपये आहे, मी माझे सेविंग्स व्यवस्थित करतो. जे तुम्हाला सांगायचं आहे समृद्धीविषयी, पैशाविषयी, संपत्तीविषयी, ते तुम्ही सांगायचं आहे. मी नेहमी म्हणतो की तुमचा पगार किती आहे हे अगोदर सांगा. जर तुमचा पगार 50,000 असेल तर सांगा माझा पगार 2 लाख रुपये आहे. हे तुम्ही जेव्हा सांगायला सुरुवात कराल तेव्हा हळूहळू हळू तुम्हाला जाणवेल की आपल्याला त्या गोष्टी अट्रॅक्ट होत आहे आणि आपला पैसा, आपला पगार देखील व्यवस्थित वाढलेला आहे. पैशाविषयी किंवा मनी अट्रॅक्शनविषयी आपण काही व्हिडिओ नक्की बनवणार आहोत, तर चॅनल सबस्क्राईब नक्की आत्ताच करून ठेवा. त्याचबरोबर दिनांक 15 जुलै ते 19 जुलै 5 दिवस आपण सप्तचक्र हिलर हा कोर्स ऑनलाईन करतो आहे. जे रेकी हिलर आहेत किंवा हिलिंग करतात त्या सर्वांसाठी, आणि एवढंच नव्हे तर प्रत्येक व्यक्तीसाठी सप्तचक्र हा कोर्स किंवा सप्तचक्र शिकणं हे फार महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरामध्ये जे सप्तचक्र असतात त्याचं ज्ञान जर आपल्याला झालं तर आपण संपत्तीपासून आरोग्यापर्यंत, त्याचबरोबर चांगल्या व्यक्तिमत्वापासून तर आपल्या शिक्षणापर्यंत प्रत्येक गोष्ट आपण अलाईन करू शकतो, प्रत्येक गोष्ट आपण अट्रॅक्ट करू शकतो. तर दर 2 महिन्यांनी आपला कोर्स होत असतो. तर आत्ता 15 जुलै ते 19 जुलैला कोर्स आहे. ज्यांना हा कोर्स करायचा आहे त्यांनी ह्या नंबरवरती हाय पाठवा, तुम्हाला याविषयीची माहिती देण्यात येईल. आज आपण जे मूलाधार चक्राच्या माध्यमातून पैसा अट्रॅक्ट करण्याविषयी किंवा पैसा जो आहे तो कसा वाढावा याविषयी जो व्हिडिओ पाहिला, जी माहिती पाहिली, तो कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि येणारे 2 ते 3 व्हिडिओ आपण अजून पैशाविषयी आणि त्याचबरोबर मनी अट्रॅक्शन, मनी मॅनिफेस्टेशन कसं करता येईल या विषयी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.